डवरगाव मार्गाने गुरुकुंज मोझरीकडे येणाऱ्या एका राखेच्या ट्रकने गायींच्या कळपावर ट्रक चढवून चार गायींना चिरडले. या घटनेत चार गायी ठार तर तीन जखमी झाल्या. मार्गावरील दास टेकडी मंदिरासमोर आज रविवारी दुपारी दीड वाजताच्या सुमारास ही घटना घडली. ट्रक क्रमांक एम एच चौतीस बी झेड साठ शहात्तर हा डवरगाव येथून राख घेऊन गुरुकुंज मोझरीकडे जात होता. दरम्यान दास टेकडी येथून खाली उतरत असताना समोरील दोन वाहनांना ट्रकने ओव्हरटेक करीत असताना मार्गाने जाणाऱ्या गायीच्या कळपाला चिरडले. त्यात चार गायी व गर्भातील एक वासरू जागीच ठार झाले असून तीन जनावरे गंभीर जखमी झाले आहेत. ही सर्व जनावरे अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या गौरक्षण संस्थानाची असल्याचे समजते. घटनेनंतर परिसरात ग्रामस्थ व नागरिकांचा मोठा जमाव जमला होता. या घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलीस प्रशासन तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला. यावेळी एपीआय अमोल तुर्जेवार, बीट जमादार रवींद्र लांजेवार, प्रकाश सोनवणे, सागर डोंगरे, महेश काळे, सचिन सातपुते यांच्यासह अन्य पोलीस कर्मचारी उपस्थित होते. अपघातास कारणीभूत ठरलेल्या ट्रकला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील कार्यवाही तिवसा पोलीस करीत आहेत.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.